रसायनीतून दोन कुख्यात गुन्हेगार आरोपितांकडून दोन पिस्टल व काडतुसे जप्त. स्थानिक गुन्हे शाखेचे सहाय्यक फौजदार राजेश पाटील यांना गोपनीय माहिती प्राप्त झाली की एक इसम मौजे खाणे आंबिवली रसायनी या ठिकाणी अग्निशस्त्र विक्रीकरिता येणार आहे. सदरची खबर मिळताच राजेश पाटील यांनी पोलीस निरीक्षक बाळासाहेब खाडे, स्थानिक गुन्हे शाखा यांना माहिती दिली. बाळासाहेब खाडे यांनी तात्काळ पोलीस उपनिरीक्षक लिंगप्पा सरगर, सहाय्यक फौजदार राजेश पाटील, सहाय्यक फौजदार प्रसाद पाटील, पोलीस हवालदार यशवंत झेमसे, पोलीस हवालदार सुधीर मोरे, राकेश म्हात्रे, पोलीस कर्मचारी यांचे पथक तयार करून त्यांना स्वतःची दक्षता घेऊन कारवाई करण्याची सूचना दिली. सदर पथक सदर घटनास्थळी जाऊन मिळालेल्या वर्णनाच्या इसमावर पाळत ठेवण्यात आली. रात्री साडे दहा वाजण्याच्या सुमारास एक इसम पिल्लई हायस्कूलच्या गेटसमोर उभा राहून कुणाची तरी वाट पाहत असल्याचं त्यांना दिसून आलं. सदर इसमास सदर पथकाने नाव विचारले असता तो पळून जाण्याचा प्रयत्न करू लागला. त्याला ताब्यात घेण्यात आले. त्याची अंगझडती घेतली असता त्याच्याकडे एक देशी बनावटीचे पिस्टल व दोन जिवंत काडतूस मिळून आले. सदर पथकाने सदर घटनास्थळी दोन पंचांना बोलावून सदर इसम व त्याच्याकडील पिस्टल, दोन जिवंत काडतुसे पंचनामान्वये ताब्यात घेण्यात आले. सदर इसमाविरुद्ध रसायनी पोलीस ठाणे येथे गुन्हा रजिस्टर नंबर एकशे चौऱ्याहत्तर ऑब्लिक दोन हजार चोवीस कलम तीनशे पंचवीस भारतीय हत्या हत्यार कायदा अन्वये गुन्हा दाखल करून पुढील तपासकामी सदर इसमास अटक करण्यात आली आहे. निखिल रवींद्र जाधव, वय सत्तावीस वर्ष, राहणार दत्ता अपार्टमेंट, मोहोपाडा. सदर अटक आरोपिताकडून माहिती प्राप्त झाली की त्याचा ओळखीचा इसम नामे मुन्ना राजबली दुबे, राहणार नवी मुंबई, मूळ राहणार बिहार, याच्याकडे देखील एक पिस्टल असून तो खालापूर नाका या ठिकाणी विक्रीकरिता आलेला आहे. त्याचे वर्णन दिले असता सदर पथकाने खालापूर फाटा या ठिकाणी सापळा रचून सदर इसमावर पाळत ठेवण्यात आले. पहाटे तीन वाजण्याच्या सुमारास सदर इसम खालापूर फाटा येथे दिसून आला. त्याला शिताफीने ताब्यात घेऊन झडती घेतली असता त्याच्याकडे देखील एक देशी बनावटीचे पिस्टल व जिवंत काडतूस मिळून आले. सदर पथकाने दोन पंचांना बोलावून पंच पंचनामानुसार सदर इसमाकडून एक देशी बनावटीचे पिस्तूल व तीन जिवंत काडतूस ताब्यात घेऊन त्याच्याविरुद्ध खालापूर पोलीस ठाणे येथे गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे एकोणचाळीस ऑब्लिक चोवीस कलम तीन पंचवीस भारतीय हत्यार कायदा अन्वये गुन्हा दाखल करून पुढील तपासकामी अटक करण्यात आली आहे. Maharashtra news live bureau report.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.